चल ग, कॉफी पिऊन येऊया. जर तू या कॉफीच्या ऐवजी या कंपनीमध्ये शेअर्समध्ये SIP करशील ना, तर तुझ्याकडे वयाच्या साठव्या साली अडीच कोटी असतील. हे बघ, नवीन जॉर्डन्स घेतले, कसे आहेत? केली ना परत चूक. जर तू हे पैसे एकोणीसशे नव्वद मध्ये नायकीमध्ये इन्व्हेस्ट केले असतेस ना, तर आज तुझ्याकडे पन्नास लाख रुपये असते. अगं ए, एकोणीसशे नव्वद मध्ये तर मी जन्मलो पण नव्हतो. आपल्याला असे खूप लोक किंवा इन्फ्लुएन्सर्स भेटतील जे प्रत्येक गोष्टीवर इन्व्हेस्टमेंट किंवा SIP करण्यास सांगतील आणि खरं तर ह्यात काही चुकीचं नाही आहे. कोणीही financial literacy प्रमोट करत असेल तर ते चांगलंच आहे. आपल्या bekifaayati marathi या चॅनलवर पण आपला तोच प्रयत्न आहे. पण प्रॉब्लेम तेव्हा येतं जेव्हा तुम्हाला कोणी चुकीची माहिती सांगतं आणि तुम्ही इन्फ्लुएन्स होता. SIP ला अशा पद्धतीने प्रमोट केलं गेलं आहे जणू प्रत्येक समस्येचं उत्तर SIP आहे, प्रत्येक रोगाचा इलाज SIP आहे. म्हणजे SIP एक जादूची गोष्ट आहे असंच. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यात देखील खूप न्यूएन्सेस असतात. सगळ्या SIP चांगल्या नसतात आणि आमच्याकडे याचा डेटा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला SIPs किंवा इन्व्हेस्टिंगबद्दल पाच असे लेसर नोन फॅक्ट सांगणार आहे जी तुमच्यापासून लपवली गेली आहेत. पहिलं म्हणजे SIPs dumb असतात. समजा तुमची SIP ची तारीख महिन्याच्या एक तारखेला फिक्स आहे, तर तुमचे पैसे फर्स्टला इन्व्हेस्ट होतील. पैसे इन्व्हेस्ट झाल्यानंतर तीन दिवसांनी मार्केट दहा टक्क्याने क्रॅश झाली तर सामान्य बुद्धी सांगते की त्या क्रॅशचा फायदा घेऊन इन्व्हेस्ट करायला हवं, पण तुम्ही काहीच करू नाही शकणार. का? कारण तुमची SIP dumb आहे. SIP मध्ये असे कोणतेही इनबिल्ट इंटेलिजन्स नसतं की मार्केटमधील टेम्पररी डाऊनटर्न्सला कॅप्चर करतील असे. म्हणून मार्केट जितका ग्रो होतो SIP कधीच तितका ग्रो होत नाही. पण त्याचं एक सोल्युशन आहे, याला स्मार्ट SIP किंवा बूस्टर SIP म्हणतात. मी खात्रीने सांगते की हे तुम्हाला कुठल्याही इन्फ्लुएन्सरने सांगितलेलं नसेल. तर मी थोडक्यात तुम्हाला समजवते. यात तुमच्या अकाउंटमधून पैसे डेबिट झाल्यावर ते आधी डेट फंडमध्ये इन्व्हेस्ट होतात. नंतर ए एम सीचा स्पेशल अल्गोरिदम सांगतो की मार्केट सध्या टेम्पररी बॉटमवर आहे की हायवर. जर फॉर्म्युलानुसार मार्केट बॉटमवर असेल तर तुमचे पैसे इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्ट होतात आणि फॉर्म्युलानुसार मार्केट टॉपवर असेल तर ते थोडं थांबतं, मार्केट करेक्ट होण्याची वाट पाहतं. हे आम्ही खूप ब्रीफमध्ये सांगितलं, प्रत्यक्षात हे थोडं कॉम्प्लिकेटेड असतं. असं केल्याने रिटर्न्स कमीत कमी दोन ते तीन टक्के नॉर्मल SIP पेक्षा जास्त असतात आणि ही special S I P I C I C I, Kotak सारख्या ए एम सीज देतात. मेजॉरिटी इन्फ्लुएन्सर्स तुम्हाला फोर्सफुली सांगतात की डिरेक्ट फंड्स हे रेग्युलर फंड्सपेक्षा खूपच चांगले असतात. दुसरं, direct over regular funds. Direct फंड्समध्ये तुम्ही फंड्स थेट ए एम सी कडून H D F C, Nippon इत्यादी झिरो कमिशन प्लॅटफॉर्म्सवरून खरेदी करता आणि रेग्युलरमध्ये तुम्ही ब्रोकर किंवा इंटरमिडियरी कडून फंड्स खरेदी करता, जसं की डिस्ट्रीब्युटर किंवा बँक आर एम. कारण रेग्युलर फंड्समध्ये इंटरमिडियरी असतो, त्यामुळे एक्सपेन्स रेशिओ डिरेक्ट फंड्सपेक्षा थोडं जास्त असतं, साधारण झिरो पॉईंट फाईव्ह ते झिरो पॉईंट सेव्हन पर्सेंटने.
पण गेले चार ते पाच वर्ष प्रत्येक इन्फ्लुएन्सर हेच सांगतोय की रेग्युलर फंड्स वाईट आहेत. जर तुम्ही रेग्युलर फंड्समध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर तुमचं नुकसान होत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, लेटेस्ट रिपोर्ट्सनुसार डिरेक्ट इन्व्हेस्टर्स त्यांचे S I Ps two point six X fast बंद करतायत रेग्युलर इन्व्हेस्टर्सपेक्षा. आता तुम्हाला वाटत असेल की हा झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा कमिशन इतका काही मोठा फरक नाहीये. दोन्ही फंड्सचे वेगवेगळे उद्दिष्ट असतात. जर तुम्ही प्रो इन्व्हेस्टर असाल, मार्केटला खूप ऍक्टिव्हली आणि रेग्युलरली ट्रॅक करत असाल, डिरेक्ट फंड्स तुमच्यासाठी योग्य आहेत. पण जर तुम्हाला मार्केटचं खूप नॉलेज नसेल आणि तुमच्याकडे महिन्याला चाळीस ते पन्नास हजार इन्व्हेस्ट करायला बचत होत असेल तर ॲडवायझरकडून इन्व्हेस्ट केलेलं चांगलं. पोर्टफोलिओचं टाइमली रिबॅलन्सिंग करणं आणि तुम्हाला मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड ठेवणं, कारण जितका जास्त वेळ तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्ट राहता तितकीच रिटर्न्स मिळण्याची प्रोबॅबिलिटी वाढते. शॉर्ट टर्ममध्ये इक्विटी मार्केट रिस्की असतो, पण लॉंग टर्ममध्ये हा रिस्क खूपच कमी होतो. आता हे सगळं कोणीही तुम्हाला सांगणार नाहीये. मी स्वतः काही वर्षांपूर्वी इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली होती आणि माझे इन्व्हेस्टमेंट्स देखील ॲडवायझर कडूनच होते. कंटेंट बनवायला लागल्यावर नॉलेज मिळत गेलं. सुरुवातीला वाटायचं किती मूर्ख होते मी, इतका वेळ रेग्युलर फंड्समध्ये इन्व्हेस्ट करत होते, पण ठीक आहे. पण नंतर कळलं की ॲडवायझरकडून इन्व्हेस्ट केलं तर त्यांनी तरी सुरुवात करून दिली, मी स्वतः कधीच सुरू केली नसती. कदाचित पाच ते सहा वर्षांनी मी केली असती आणि पूर्ण कंपाऊंडिंग मिस झाली असती. हो, तर एजंट युजलेस असेल, कधी रिबॅलन्स करत नसेल किंवा कधी बोलतच नसेल तर तो एजंट बदलाच, चांगला एजंट शोधा. पण जर वेळ किंवा एनर्जी नसेल तर ॲडवायझरकडून इन्व्हेस्ट करा. आता इन्फ्लुएन्सर्स सांगतात की रेग्युलर फंड्समध्ये कधीच इन्व्हेस्ट करू नये, डिरेक्ट फंड्स बेस्ट असतात, त्यांचं ऐकू नका. प्रत्येक इन्व्हेस्टमेंटचं वेगळं ऑब्जेक्टिव्ह असतं. आता एका कपड्याची साईज सगळ्यांनाच होते का, तर असं नाही आहे. वन साईज फिट्स ऑल असं नसतंच. तिसरं, पिकिंग the wrong funds. चला आपण डेटा पाहूया. आता तुम्ही गेल्या पंधरा वर्षाचा डेटा पाहिलात तर हे वर्स्ट परफॉर्मिंग फंड्स आहेत. आता पहा बेस्ट परफॉर्मिंग फंड्स गेल्या पंधरा वर्षात. प्रत्येक जण सांगतो की एस I P करा, पण खूप कमी लोक सांगतात की कुठे एस I P करावी. काही लोक पास्ट परफॉर्मन्सेस पाहून फंड्स सजेस्ट करतात, पण खूप पॉसिबिलिटी असते की जे फंड्स आज चांगले परफॉर्म करतायत ते फ्युचरमध्ये कदाचित चांगले परफॉर्म करणार नाहीत. म्हणूनच फंड्समध्ये इन्व्हेस्ट करण्यापूर्वी रिस्क पॅरामीटर्स म्हणजे alpha, beta, standard deviations, down market capture ratio analyse करणं खूप महत्त्वाचं आहे. चौथं आहे इन्फ्लेशन. समजा तुम्ही दर महिन्याला पंधरा हजार रुपये इन्व्हेस्ट करता वीस वर्षासाठी आणि बारा टक्के रिटर्न अज्युम केले तर तुमच्याकडे दीड कोटी होतील. आता दीड कोटी ऐकायला छान वाटतं ना, पण हे दीड कोटी आजच्या करन्सी व्हॅल्यूमध्ये आहेत.
वीस वर्षानंतर हे पैसे पुरतील का? जर आपण सहा टक्के इन्फ्लेशन अज्युम केलं तर वीस वर्षांनी हे दीड कोटी फक्त फॉर्टी सिक्स लॅक्स एवढेच होतात आणि सात टक्के इन्फ्लेशन अज्युम केलं तर हे फक्त थर्टी एट लॅक्स होतील. बापरे. एनिवेज, मला सांगा, आजच्या काळात चाळीस ते पंचेचाळीस लाख पुरेसे आहेत? तुम्हाला चांगली प्लॅनिंग करायला नको आहे? याचं सोल्युशन आहे स्टेप अप एस I P. सुरुवात पंधरा हजार एस I पीनेच करा, पण दरवर्षी एस I पीला आठ ते दहा टक्क्याने वाढवा. जर दरवर्षी आठ टक्के एस I P वाढवली तर दीड कोटी थेट दोन कोटी चाळीस लाख होतील आणि जर दरवर्षी दहा टक्के एस I P वाढवली तर दोन कोटी ऐंशी लाख होतील, ज्याची वीस वर्षांनी देखील चांगली अमाऊंट आहे. पाचवा आहे इन्व्हेस्टिंग फॉर शॉर्ट पिरियड्स. बऱ्याच लोकांची चूक काय असते, ते पाच ते सात वर्षासाठी एस I P करतात आणि दहा ते पंधरा टक्के रिटर्न्सची अपेक्षा करतात. ही स्ट्रॅटेजी सगळ्यात वाईट आहे. मार्केट सायकल्समध्ये चालतो. बुल मार्केट नंतर बेअर मार्केट आणि असंच पुढे. आता हे जे सायकल आहे ते पाच ते सात वर्षाचं असतं, कधी कधी जास्त पण असतं, पण आपण एक पकडूया पाच ते सात वर्ष. एस I पीमध्ये डिसेंट रिटर्न्स मिळवण्यासाठी मिनिमम एक ते दोन सायकल्स म्हणजेच पंधरा ते अठरा वर्ष इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. पंधरा वर्षाचे वर्स्ट फंड्स बघितले तर दोन ते पाच टक्के रिटर्न्स दिले, पण वीस वर्षाचे डेटा बघितल्यास इव्हन वर्स्ट परफॉर्मिंग फंड्सने देखील नऊ ते दहा टक्के रिटर्न्स दिलेत. कधीही एस I पीमध्ये हे विचार करू नका की पाच ते सात वर्षात पैसे काढेन, नुकसान होण्याची शक्यता खूप जास्त असते. That's it. हे होते एस I Ps किंवा इन्व्हेस्टिंगबद्दलचे पाच लेसर नोन फॅक्ट्स जे तुमच्यापासून लपवले गेले आहेत. एस I पीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला पैसे सेव्ह आणि इन्व्हेस्ट करण्याची सवय लागते. पण एस I P कुठल्याही प्रकारचा जादू तुमच्या पोर्टफोलिओवर करत नाही हे लक्षात ठेवा. पुढच्या वेळेस जर का कोणी एस I P recommend करत असेल तर हे पाच पॉईंट्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा तुमच्या गोल प्लॅनिंगसाठी. So that's it. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की छानसा कमेंट करा. धन्यवाद.